जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune Gultekdi market येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज Pune A P M C Gultekdi market यार्डमध्ये ऐंशी गाड्यांच्या जवळपास कांदा आवक पुणे A P M C गुलटेकडीमध्ये आली होती. बाजारभाव गोळे कांदे चारशे ते चारशे वीस रुपये असा गोळ्या कांद्यांना चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले. मोकल साईज कांदे तीनशे ऐंशी ते चारशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. मीडियम कांदे तीनशे सत्तर तीनशे ऐंशी रुपये, गोल्टा गोल्टी तीनशे पन्नास तीनशे ऐंशी रुपये, चिंगळी कांदे दोनशे पन्नास तीनशे चाळीस रुपयापर्यंत विकले गेले. कमी पत्ती हलकी डागी कलर चॉकलेटी माल तीनशे सत्तर तीनशे ऐंशी रुपये असा बाजारभाव आज Pune A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.